नमस्कार मी शालन देशमुख नवतीचे नवरंग शब्दगंध काव्यरंग या काव्ययात्रेमध्ये मला सहभागी केल्याबद्दल सुनील गोसावी सरांचं व शर्मिला गोसावी मॅडमचं मनापासून आभार मानते व माझ्या कवितेला मी सुरुवात करते माझी पहिली कविता आहे तू सर्व काही दुसरी कविता आहे नवतीचा वास पहिली कविता तूच सर्व काही रात्र रंगली काया माझी दंगली नव नौ, नवरात्रीचा हा महिमा अगाध अनंत एकरूप मी झाले भान विसरून गेले नवरात्रीचे नवरंग मणी आस जागली देवीच्या दर्शनाची तहान भागली घेतली आण देवीचा ठेवला मान। नवरात्रीचा हा महिमा अगाध अनंत तूच आदिशक्ती तूच अंबिका तूच माया तूच लक्ष्मी माता त्यागाची मूर्ती करुणेचा भाव त्यागाची मूर्ती करुणेचा भाव आदी आहेस तू तूच अनंत रूप तुझे पाहता धन्य होती लोचन माथी उजळे कुंकवाचा लाल रंग नवरात्रीचा हा महिमा अगाध अनंत नवरात्रीचा महिमा अगाध अनंत माझी दुसरी कविता आहे नवतीचा वास नऊ रंगामध्ये नऊ देवींचा वास प्रत्येकजण धरतो देवीचा उपवास नऊ रंगामध्ये नवतीचा वास प्रत्येक धरतो प्रत्येकजण धरतो देवीचा उपवास नृत्य रंगता टिपऱ्या वाजता देवीचा सोहळा थाटा माटात मांडतात नवरात्रीच्या रंगाचा आनंद घेतात कोणी श्रद्धेने तर कोणी आनंदाने नवरात्रीमध्ये देवीच्या नवरूपे ही सहज समजतात परंपरेला वाव देतात नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंगाचे नऊ देवीचा अवतार नऊ देवींचे महिमा थोर नवतीचे नवरंग गोड नवतीचे नवरंग गोड धन्यवाद